मैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की लोखंडे जोडपं पैशासाठी खोटं बोलून प्लास्टर करून घेतं आणि हे अश्विन सगळा त्यांचा डाव हाणून पाडतो. प्रिया दोघांच्या हाताला धरून घराबाहेर काढते आणि तेवढ्यामध्येच पूर्ण आजी येऊन त्यांना घरामध्ये वापस घेतात. आता पुढे काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत. अर्जुन कशा प्रकारे हे सिद्ध करणार आहे की ते सायलीचे नाही तर प्रियाचे खरे आई बाबा आहेत. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. tharla tar mag. सुभेदारांच्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम असतो आणि ह्या लक्ष्मीपूजनाला प्रतिमा आणि रविराज सुद्धा आलेले असतात. पूर्ण आजी म्हणते, आपण एक खेळ खेळूया. त्यावर प्रिया म्हणते, काय ग पूर्ण आजी, आता कोणता खेळ खेळायचा, नको ना ग. आणि लगेच सायली म्हणते, हां आजी चालेल ना, आपण नक्की खेळूया, पण नक्की काय गेम आहे हे सांगा ना. आणि गेम ऐकून अर्जुन, asmita आणि सायली खूप खुश होतात. त्यावर पूर्ण आजी गेम सांगतात. त्या म्हणतात, आपल्या घरामध्ये समजा एखादा आगाऊ पाहुणा आला तर त्या पाहुण्याचं स्वागत तुम्ही कशा प्रकारे कराल, त्याला कसं ट्रीट कराल, हा आजचा गेम असणार आहे. हे ऐकून सायली खुश होऊन म्हणते, अरे वा, हा तर खूपच छान गेम आहे. पूर्ण आजी पुढे सांगतात, जेवढे जेंट्स लोक आहेत तेवढे पाहुणे म्हणून बसायचं आहे आणि त्यांच्या बायकांनी एक प्रकारचं ज्यूस बनवून त्यांना आणून द्यायचं आहे. हे जेंट्स लोक तुमचे पाहुणे आहेत असं समजायचं आणि ह्यांची खोड कशी मोडायची हे तुम्ही तुमचं ठरवायचं. पूर्ण आजीने सांगितल्याप्रमाणे सायली, प्रतिमा, प्रिया आणि मैनावती आणि कल्पना काकू ह्या चौघी पाच जणी ज्यूस बनवून आणतात. आता ह्या पाचही जणींचा प्लॅन असतो की आपण हा ज्यूस खारट बनवायचा, ह्याच्यामध्ये थोडंसं जास्तीचं मीठ टाकायचं. जास्तीचं मीठ बनवून जे आगाऊ पाहुणे बनून आले आले त्यांचे जे काही नवरे आहेत त्यांना हे आपापल्या नवऱ्यांना ते ज्यूस आणून देतात. मीठ जास्तीचं टाकल्यामुळे आता अर्जुन म्हणतो, बापरे हे काय आहे, हे तर खूपच खारट आहे, मला तर पिणंच होत नाही. त्यावर सायली म्हणते, मग काय झालं, आपल्याला पूर्ण आजीने काय सांगितलंय, हे जे आगाऊ पाहुणे आहेत त्यांची आपल्याला खोड मोडायची. आता सायली अर्जुनला विचारते, मग हा खारट ज्यूस पिऊन आगाऊ पाहुण्याची खोड मोडली की नाही? आता हे सगळे जण गंमत जम्मत करत हा ज्यूस पित असतात आणि अर्जुन परत त्याच्या मामाला म्हणतो, काय ग मामा, इतका खारट ज्यूस कसा पिणार? त्यावर कल्पना काकू म्हणते, अरे मग काय झालं, आम्ही पाहुण्यांचा पाहुणचार केलाय ना, मग पाहुण्याने नाही म्हणायचं नसतं, जो बनवला आहे ज्यूस तो प्यायचा. अर्जुन पुढे कल्पनाला रिक्वेस्ट करत म्हणतो, नाही ग मामा प्लीज नको ना, प्लीज दुसरा ज्यूस बनवायला सांग ना. हे ऐकून प्रिया म्हणते, नाही नाही, आता ह्या वेळेला कोण ज्यूस बनवेल, आधीच किचनमध्ये एवढं काम करून सगळा जीव घामाघूम झालाय. लगेच इकडे मैनावती म्हणते, अहो तुम्ही नाही का ते ऑनलाईन का काय मागवता ना पार्सल, तसं मागूया ना. त्यावर लगेच प्रिया म्हणते, हो ना, आता हे सगळं कोण करत बसणार आहे, आपण ऑनलाईनच मागूया. आता ह्या दोघीच्या बोलण्यामध्ये खूप साम्य आलेलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ऑर्डर करूया, आता एवढी सगळी तयारी कोण करत बसणार आहे. आणि मैनावती पण म्हणते, हो ना, आता एवढ्यासाठी एवढं सगळं करायचं म्हणल्यावर किती वेळ जाणार आहे, त्यापेक्षा आपण ऑनलाईनच मागू. प्रिया आणि मैनावती दोघींचं बोलणं सेम टू सेम येतं, सगळ्यांचं लक्ष त्या दोघीकडे जातं. हे ऐकून प्रतिमा म्हणते, अगं तन्वी, आपण बाहेरून सणासुदीसाठी जेवण मागवत नाहीत, आपण सगळं हे घरी बनवतो, तुला जर जमत नसेल ना तर आम्ही आहोत. दिवाळीचा फराळ, दिवाळीचं जेवण हे सगळं घरी बनतं. asmita पूर्ण आजीच्या जवळ बसलेली असते. asmita पूर्ण आजीच्या गळ्यात टा हात टाकून आजीच्या कानात म्हणते, अगं आजी, ही सायलीची नाही तर प्रियाचीच आई जास्त वाटते. बघ ना, दोघीचं बोलणं सेम टू सेम येतंय, दोघींचा स्वभाव सेम टू सेम आहे. आणि तिथेच बाजूला अर्जुन उभा असतो. तो या दोघींचं बोलणं ऐकतो आणि त्याच्या डोक्यामध्ये येतं की खरंच या दोघी जणींचं बोलणं खरं असेल तर. आणि त्याला आठवतं की नागराज एकदा असाच आला होता, तोही पाहून त्यांना म्हणाला होता की अरे ही तर प्रियाचीच आई वाटते, त्यांचे स्माईल बघ ना कसं सेम टू सेम आहे. आणि इकडे पूर्ण आजी पण विचार करायला लागतात, हो ना, ह्या सायलीचा स्वभाव आणि ह्या मैनावतीचा स्वभाव कुठेही जुळत नाही, तर प्रियाचा स्वभाव आणि मैनावतीचा स्वभाव सेम टू सेमच वाटतो. अर्जुन परत मनातल्या मनात म्हणतो, खरंच आहे, सायलीचा स्वभाव आणि मैनावतीचा स्वभाव कुठेही जुळत नाही, पण ह्या मैनावतींचं काकू प्रियाशी सेम टू सेम जुळतंय. त्यांचं वागणं, त्यांचे विचार करणं सगळं काही एकमेकीशी मॅच होतंय. ह्या जर खरंच सायलीची आई आहे तर मग सायलीमध्ये त्यांच्यासारखे गुण का नाही आहेत? हे सगळं ऐकून अर्जुन आता जरा जास्तच विचारात पडलेला आहे. आणि अर्जुन स्वतःशी परत म्हणतो, प्रियाने जे दोन गटोडे चोरले होते त्यांचं रहस्य काय आहे? त्या गाठोड्याची हिने अदलाबदल तर केली नसेल? नाही नाही, इतक्या हलक्यात घेऊन हे आपल्याला चालणार नाही. आता आपण यांची डी एन ए टेस्ट करायला हवी. तेही एक डी एन ए टेस्ट नाही तर दोन दोन करणार आहे, मैनावती आणि प्रिया आणि सायलीची. डी एन एचा जेव्हा रिपोर्ट येईल तेव्हा हेही लक्षात येईल की सायलीचं गाठोडं प्रियाने नक्की का चोरलं होतं. अर्जुनला एवढा सगळा विचार करायला खूपच वेळ लागला. खरंच उशिरा का होईना पण त्याला अक्कल आली देवा. अर्जुन पुढे म्हणतो, नाही नाही, आता उशीर होऊन चालणार नाही. मला लवकरात लवकर यांची डी एन ए टेस्ट करावी लागेल, तेही त्यांना कोणाला न कळवता. पण हे सगळं करणं माझ्या एकट्याने शक्य नाही आहे. त्यासाठी मला सिनियरची हेल्प घ्यावीच लागणार आहे. आता ह्यांचा खेळ वगैरे सगळं संपलं. ह्यांची दिवाळी मस्त आनंदात पार पडलेली आहे. जाता जाता पूर्ण आजी प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा, यावेळेस पण तुला लक्ष्मीपूजनासाठी इकडे यायचं आहे हां. मला माहिती आहे तुझ्या घरीही पूजन आहे, पण तिकडली पूजा आटपून लगेच इकडे यायचे तुला. हे ऐकून मैनावतीच्या मनामध्ये असे लाडू फुटतात. ती म्हणते, लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन म्हणलं की ही लोकं ठेवणीतले पैसे दागिने सगळंच बाहेर काढणार आणि इतका मोठा आलेला चान्स आपण असा सोडायला नाही पाहिजे, असं ती मनातल्या मनातच बोलत असते. आणि अर्जुन आता इकडे कामाला लागलेला आहे. त्याने डी एन ए टेस्टची प्रोसिजर पण सुरू केलेली आहे आणि लक्ष्मीपूजनाचा दिवस फायनली येतो. लक्ष्मीपूजनासाठी अर्जुनने सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणलेले असतात. तो सगळ्यांना एक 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 करून देतो आणि सायलीला म्हणतो, अगं तुझे आईबाबा नाही आहेत? आणि त्यावर लगेच सायली म्हणते, थांबा मी जाऊन त्यांना घेऊन येते. आणि इकडे सदाशिव आणि मैनावतींचं डल्ला मारण्याचं प्लॅनिंग सुरू असतं. सदाशिव आरशामध्ये बघून बोलत असतो. मैनावती सदाशिवला सांगते की आता घरामध्ये खूप मोठा लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि हे लोक ठेवणीतले पैसे दागिने सगळं बाहेर काढतील. हा चान्स आपल्याला जाऊ द्यायचा नाहीये.
त्यावर सदाशिव म्हणतो, हो आतापर्यंत आपण छोटे मोठे हात मारले, पण आता असं नाही करायचं. सदाशिव पुढे म्हणतो, आता आपली डाळ शिजेल असं वाटत नाहीये, आपल्याला या घरामध्ये जास्त दिवस राहता येणार नाही. सदाशिव पुढे म्हणतो, कितीही झालं तरी हे आपल्या लेकीचं घर आहे आणि लेकीच्या घरातली माणसं आपल्याला किती दिवस ठेवून घेणार आहेत. छोटे मोठे हात मारून काही होणार नाही, आपल्याला खूप मोठा डल्ला मारावा लागेल.
आणि आपल्याला त्या संधीचा फायदा करून घ्यायचा आहे.
ती संधी आता खूपच जवळ आलेली आहे. मैनावती विचारते, आता पुढे काय करायचं? आणि त्यावर सदाशिव म्हणतो, आता लक्ष्मीपूजन येत आहे, या सुभेदारांच्या घरामध्ये आता मोठा डल्ला मारायचा. त्यावर मैनावती म्हणते, हो आता लक्ष्मीपूजनाची एक छान संधी आपल्याकडे चालून आलेली आहे, आपण आता या संधीचं सोनं करायचं. सदाशिव म्हणतो, आता याच घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खूप मोठा डल्ला मारायचा. आणि तेवढ्यामध्येच सायलीची एंट्री होते. सायली त्या दोघांचं बोलणं ऐकते आणि म्हणते, डल्ला? कसला डल्ला? कसला डल्ला मारायचा? आणि समोर सायलीला पाहून हे दोघं जण कमालीचे घाबरतात, घामाघूम झालेले असतात. आणि त्याची बाजू सावरत मैनावती म्हणते, अगं डल्ला नाही गं, गल्ला गल्ला. अगं तुझ्या चार बहिणी आहेत ना, त्यांची परिस्थिती अजून सध्या चांगली नाहीये गं, आणि आम्ही अजून नातरुंडाला काही घेतलेलं नाहीये. मैनावती पुढे म्हणते, अगं मशीन काम करता करता चार पैसे आम्ही बाजूला ठेवलेत मुलींच्या भविष्यासाठी. ही सवय आहे बघ तुझ्या बाबांची. आणि आमचा विषय हाच चालू होता की जो आम्ही गल्ला साचवला आहे तो आता फोडायचा आणि नातरुंडासाठी काहीतरी गिफ्ट वगैरे घेऊन जायचं. हे ऐकून सायली म्हणते, अगं एवढंच ना, एवढ्याचीच एवढी काळजी घेतेस तू? अगं हे सगळं करण्यासाठी आम्ही आहोत ना. सायली पुढे म्हणते, अगं माझ्या चारही बहिणीसाठी आम्ही गिफ्ट घेणारच आहोत, पण आता सध्याला ह्यांनी खाली गिफ्ट आणले, चला बरं ते गिफ्ट घ्या, त्यासाठीच मी तुम्हाला इथे बोलवायला आलेली आहे. आणि सायलीच्या बोलण्यावरून मैनावती अंदाज लावते की सायलीनं आपलं पूर्ण बोलणं ऐकलेलं नाहीये. सायली जेव्हा सांगते की तुमच्यासाठी गिफ्ट आणले, तेव्हा हे लोभाने भरलेले लोभी लोभी माणसं लगेच घराच्या बाहेर पडतात, म्हणजे रूमच्या बाहेर पडतात. आणि आता इकडे अर्जुन त्याच्या ऑफिसमध्ये सायलीलाही न कळवता आणि मैनावतीलाही न कळवता ह्याने केसाचे सॅम्पल घेतलेले असतात आणि चैतन्याची मदत घेत त्याने आता ही डी एन ए टेस्टची रिपोर्ट करून घेतलेली आहे. आणि थोड्या वेळाने चैतन्य रिपोर्टसुद्धा घेऊन येतो. आणि सायली आणि मैनावतीच्या डी एन ए सोबत प्रिया आणि मैनावती यांचीसुद्धा डी एन ए टेस्ट आता अर्जुनने केलेली आहे. चैतन्य सुभेदारांच्या घरामध्ये जे रिपोर्ट्स आले ते घेऊन येतो. चैतन्य आता रिपोर्ट घेऊन घरामध्ये येतो आणि ते रिपोर्ट पाहून अर्जुन सगळ्यांना आवाज देतो. सायली धावत पळत अर्जुनकडे जाते आणि म्हणते, काय हो, काय झालं? तुम्ही एवढ्या जोरजोरात आवाज कशासाठी देताय? अगोदरच अर्जुनला एवढा उशीर झालेला असतो आणि त्याच्यामध्ये आता अर्जुन थोडाही वेळ न घालवता जे चैतन्याने रिपोर्ट्स आणलेले आहेत ते रिपोर्ट्स सायलीसमोर धरत सांगतो. अर्जुन ते पेपर देत सायलीला म्हणतो, हे काय आहे ते वाच.
पण ते वाचण्या अगोदर मला तुझी माफी मागायची आहे. मी तुझ्या भावनांशी खेळलो त्याबद्दल खरंच सायली तू मला माफ कर. अर्जुन पुढे म्हणतो, मी खरंच सायली तुझ्या भावनांशी खेळलो. मी कोणताही असा निर्णय ताडकी फाडकी घ्यायला नाही पाहिजे होता. मी थोडा तरी विचार करायला हवा होता. या गोष्टीची शहानिशा करायला हवी होती. आणि त्यावर सायली म्हणते, अहो काय झाले तुम्हाला, असं का बोलताय तुम्ही, काय आहे स्पष्ट बोला ना. तर हे सगळं ऐकून पूर्णाजी सुद्धा म्हणते, अरे अर्जुन काय झाले जरा आम्हाला कळेल असं स्पष्टपणे बोलशील का? अर्जुन म्हणतो, सांगतो, सगळं सांगतो, पण त्याआधी मला सायलीची माफी मागायची आहे. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली खरंच तू मला माफ कर, I am sorry. आणि त्यावर लगेच परत सायली म्हणते, अहो काय झाले ते तर सांगा. अर्जुन सायलीला म्हणतो, अगं हे बघ, हे डी एन ए रिपोर्ट आहेत आणि हे रिपोर्ट्स बरोबर तुझ्यासोबत मॅच होत नाहीयेत, याचा अर्थ कळतोय का? अर्जुन सायलीला म्हणतो, जे लोक मी तुझे आई बाबा म्हणून घेऊन आलोय ते खरं तर तुझे आई बाबा नाहीयेत. अर्जुन पुढे म्हणतो, मी तुला म्हणलं होतं ना, मी तुझे आई बाबा, खरे आई बाबा तुझ्यासमोर आणून उभे करेल म्हणून. हा माझा शब्द होता. तो तुला दिलेला शब्द मी नाही पूर्ण करू शकलो, त्याच्यामध्ये मी अयशस्वी ठरलो, त्याबद्दल तू मला माफ कर सायली. पूर्ण आजी अर्जुनला विचारते, अरे अर्जुन काय झालंय सांग ना. आणि त्यावर लगेच अर्जुन रिपोर्ट काढतो आणि म्हणतो, हे बघ सायली, हे मैनावती आणि सदाशिव लोखंडे तुझे आई वडील नाही आहेत, कारण ह्यांचे डी एन ए तुझ्यासोबत मॅच झाले नाही.
अर्जुन आता पुढे सांगायला लागतो की ज्या दिवसापासून हे दोघेजण घरामध्ये आलेत तेव्हापासून मी एक गोष्ट त्यांच्याकडे निरीक्षणाने पाहत आहे, ती म्हणजे सायली आणि तिचे आई बाबा यांच्यामधले कोणतेही साम्य नाहीये. अर्जुन पुढे म्हणतो, दिवाळीच्या दिवशी जो आपण गेम खेळत होतो आणि जो जे काही अस्मिताताई तुझ्यासोबत बोललीये तेच खरं आहे. आणि त्या दिवशी नागराज काका पण येऊन हेच म्हणाला की प्रियाचे आणि मैनावतीचं बोलणं, चालणं, वागणं सगळं सेम टू सेम आहे. प्रियाचे जसे गुण आहेत तसेच गुण या मैनावती आणि सदाशिव लोखंडेमध्ये आहेत. प्रियाचा चेहरा आणि मैनावतीचा चेहरा सेम टू सेम आहे. अर्जुन पुढे म्हणतो, हेच सगळं सिद्ध करण्यासाठी मी एवढं सगळं केलंय आणि मला माझी चूक लक्षात आली. मी तुझा गुन्हेगार आहे, तू मला खरंच माफ कर.
आणि अर्जुन पुढे म्हणतो, त्यानंतर मला दुसरी गोष्ट जाणवली की प्रियाने तुझं आणि तिचं गाठोडं चोरलं. नंतर त्या गाठोड्याचं तिने काय केलं? प्रियाने अर्जुन म्हणतो, प्रियाने खरं तर ते गाठोडं चोरायलाच नाही पाहिजे होतं, पण ते गाठोडं चोरी गेलं. तिने हे असं का केलं? आणि मला अशी शंका आली की या सगळ्यामध्ये प्रिया कारणीभूत आहे, प्रियाचा काहीतरी डाव आहे. अर्जुन पुढे म्हणतो, मी स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता की असं काही होईल म्हणून. आणि सायली विचारते, पण झाले काय हे तरी सांगा. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, अगं सायली, हे तुझे आई बाबा नसून हे प्रियाचे आई बाबा आहेत. अर्जुन ते रिपोर्ट्स बाहेर काढून म्हणतो, हे बघा ते रिपोर्ट्स, ह्या दोघींचेही रिपोर्ट्स मॅच झाले आहेत आणि ह्याच्यावरूनच ही गोष्ट सिद्ध झाली आहे की हे मैनावती काकू आणि सदाशिव लोखंडे हे प्रियाचे आई वडील आहेत.
आणि एवढंच नाही सायली, हे सगळं प्रियाला माहिती होतं. तिला आश्रमात असल्यापासून माहिती होतं आणि प्रियाने हे लग्नाच्या आधीपासून ह्या प्लॅनिंगला सुरुवात केली आहे.
तिने ती गाठोडी चोरली आणि आणि असं भासून दिलं की मीच रविराज आणि प्रतिमा आत्याची मुलगी आहे. प्रिया ही त्या दोघांची नाही तर ह्या दोघांची मुलगी आहे, असं अर्जुन स्पष्टपणे सांगत असतो.
अर्जुन पुढे म्हणतो, हे दोघे जण हिचे आई वडील नसून हे सायलीचे आई वडील आहेत आणि ह्याच्यावरून हेच सिद्ध होतंय की सायली. अर्जुन पुढे म्हणतो, या प्रियाने सगळ्यांचा खूप मोठा विश्वासघात केलाय. हे सगळं ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन पुढे म्हणतो, हे दोघं जण इतके दिवसापासून आपली फसवणूक करतायत आणि ही गोष्ट प्रियाला सुद्धा माहिती होती, अगदी आश्रमात असल्यापासून माहिती होती. आणि डी एन ए रिपोर्टनुसार डी एन ए रिपोर्टनुसार अर्जुन म्हणतो की प्रिया ह्या दोघांची मुलगी आहे, तर प्रतिमा आत्या आणि रविराजची मुलगी सायली आहे. कारण प्रियाने जाणून बुजून हे गाठोडं त्याचसाठी चोरलं होतं, कारण जे गाठोडं ती स्वतःचं म्हणत होती ते तिचं स्वतःचं नसून ते सायलीचं गाठोडं आहे. ही गोष्ट आतापर्यंत कोणाच्याही लक्षात आली नाहीये. प्रियाने आतापर्यंत सगळ्यांना फसवलंय, खूप मोठा विश्वासघात केला. अशा प्रकारे अर्जुन प्रियाचं सत्य सगळ्यांसमोर आणत सायली ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे हे सिद्ध करतो. मैत्रिणी, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण जेव्हाही केव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये.